कसे आहे तुम्ही? आम्हीही खूप सगळेजण चांगले आहोत. सकाळचा नाश्ता वगैरे चालू आहे आणि आज काहीतरी वेगळं मी नाश्त्यामध्ये करते आजी लोकांना, तेही तुम्हाला दाखवणार आहे. कुठं चालली?
बटाट्याच की.
हे बघा, तिचे कपडे धुवून कपडे घेऊन चालली.
बटाट्याची तारांची
आंघोळ केली का तू? बर बर, जा, तिचं काम ती करते. हे बघा, कुंभार मॅडमचं काहीतरी चाललंय. सुशीला मावशी बरी आहे का?
हो. हा, बरी.
आता कशी आहे?
हा, तुम्हाला जीभ जड होती एवढं.
जीभ जडी ते
हा, नाही मग काय नाही होत मला.
काय नाही ना?
नाही होत आता.
फिट नाही ना आली?
नाही आली.
फिट आली का?
नाही, आता नाही आली परत, आली नाही, काय नाही, व्यवस्थित झाली.
कालच्यापेक्षा आज लय बरी आहे तब्येत.
बरी आहे.
बरी आहे ना? छान. काळजी कोण कोण घेतं सुशीला मावशीची?
आम्ही पण काळजी घेते.
हा घेते ना? बर.
मामा मावशीने आंघोळ घातली मला.
कुणी घातला आंघोळ?
मामा मावशी.
होय भामा मावशी, असं सेवा करा बरं माई एकमेकाची.
आंघोळ घात आंघोळ घातली.
आंघोळ घातली तुला?
मी थोडं काम केलं घरातलं.
हिनं काम केलं म्हण घरातलं.
थोडं भांडी बिंडी मांडली.
हा, अगं बाय गाय, कामाची आमची सुशीला मावशी. आजोबाने आंघोळ वगैरे झाली वाटतं. भंडारी आंघोळ केली का?
हा.
छान छान, मस्त. आंघोळ करायचं.
आवडतो.
आंघोळीचा कंटाळा येतो आमच्या लेकरावाला, आंघोळ करा म्हणून सांगावं लागते सगळ्यांना.
सगळ्यांना आवडतो.
केली ना
हा.
सगळ्यांनी केली आंघोळ आता.
सुशीला मावशी? आता चक्कर वगैरे नाही ना येत?
नाही येत, नाही.
काय नाही, चक्कर नाही, काय नाही.
व्यवस्थित आहे तू सगळं?
हो, व्यवस्थित. हो.
छान. उठायला येते का तुला आता?
हा, येतो.
बघू बरं, उठ बरं थोडंसं हळू. जाऊ लगेच तटमीन. हे बघा, हे असं आहे बघा, आमच्यातली लेकरं एक दिवसात आजारी पडतात.
त्याच दिवसा उठते.
हे बघा, पळतच. असं वाटतं का तिच्या त्या कालच्या ह्याच्यावरून आज अशी एवढी चांगली झाली असेल म्हणून? आज आजी लोकांना नाश्त्याला केलेले आहेत उत्तापे, टमॅटो, कांदा, कोथिंबीरमध्ये टाकलेली आहे आणि खूप छान असे लुसलुशीत झालेले आहेत. तर आता सगळ्यांना आम्हाला नाश्ता द्यायला वरती जायचे, न उशीर करता. म्हणून आम्हाला आज एका ताईने नाश्ता दिलेला आहे. तर तो नाश्ता आम्ही नेहमी वडापाव, समोसे, ढोकळा काय पण असतं, पण आज जरा आगळा वेगळा नाश्ता बनवावा म्हटलं. रात्री रवा भिजू घातला होता वैशालीने आणि थोडीशी उडदाची डाळ त्याच्यामध्ये आम्ही टाकलेली आहे वाटून, आणि इतके छान होत आहेत आणि खायला पण एकदम चवीला मस्त असतात. तर खूप छान आणि भरपूर आम्हाला भरपूर लागतं, आम्हाला थोडंसं जमतच नाही आहे कारण आम्हाला खूप सारं बनवावं लागतं. तर आमचा नाश्ता असा भरपेट असतो बघा, फुगून वरती हे येले, एकदम पीठ भिजलेलं आहे मस्तपैकी. आणि मी आता ह्याला पलटणार आहे. तर हा आहे आमचा नाश्ता सकाळचा. उत्तापे एकदम असे मऊ लुसलुसीत झालेले आहेत. आणि ह्याच्याबरोबर बनवलेला आहे पिवळी बटाट्याची भाजी मस्तपैकी. अजून बरंचसं पीठ आहे इकडं भरपूर. म्हणजे आज मी त्यांना असं सांगितलं की तुम्हाला जेवायचं असेल तर जेवा, नाहीतर तुम्ही नका जेवू, हे खावा, पोटभर हे खावा. मिरची हिरवी कापलेली आहे, थोडीशी टाकायची हिरवी मिरची, काही जास्त नाही टाकायची आपल्याला. थोडंसं पीठ घेऊया अजून ह्याच्यातलं, राहिलं तरी काही हरकत नाही आहे पीठ, अजून संध्याकाळी करायचं. आता ह्याच्यामध्ये टाकूया थोडासा कांदा हा चिरलेला, कारण खूप मस्त होत आहे. थोडंसं टाकूया टमॅटो, थोडीशी ह्याच्यामध्ये कोथिंबीर, लय नाही टाकायची मिरची, उगं थोडीशी टाकायची, कारण मिरची दाताखाली येईल त्यांच्या, म्हणून. असं एकदम जाळीदार होतंय असं मस्तपैकी. थोडंसं ह्याला ह्याच्यावरती गार करून मग तिकडे ठेवायचं. पिठामध्ये मीठ थोडंसं टाकूया. आता उन्हाळा आहे ना, तर खूप छान पीठ असं आहे ना झालेलं आहे आपलं. तर असा आमचा उत्ताप्याचा आजचा बेत आहे. तुम्ही सांगा, तुम्ही करताय का? रव्याचे उत्तापे आहेत हे, रवा आणि याच्यामध्ये उडदाची डाळ टाकायची वाटून थोडीशी, हे असे जाळीदार होतात आणि पोट पण खराब होत नाही व्यवस्थित. आता ह्याला असं पलटून घेऊया आपण, असं फुगतायत नाही का, जाळी तयार होते त्याच्यावरती, एवढं छान पीठ भिजले. <laughs> पातळ नाही करते कारण पातळ करायला पण तवा आहे, पण हे आहे ना असे छान होतात असं. त्याच्यामध्ये कांदा, टमॅटो, थोडंसं हे कोथिंबीर, हिरवी मिरची आहे, नॉर्मली आहे हिरवी मिरची, जास्त नाही आहे.
तुम्हाला खाल्ल्यावर पण त्रास नाही होणार. नाही पलटल्यावर पण चालतं, पण थोडंसं पलटायला पाहिजे म्हणून मी पलटते, कारण त्यांचं पोट दुखायला नको. बिचाऱ्यांचं आपण देतोय खरं व्यवस्थित. आज ह्याच्याबरोबर काय आम्ही सांबर नाही केलेलं, आम्ही ह्याच्याबरोबर त्यांना बटाट्याची भाजी देणार आहे. आणि टमाटर सॉस कोणाला खायचा असेल तर टमाट्याचा सॉस आहे आमच्याकडे, ते आवडतो बऱ्याचशा लोकांना. <laughs> तर ह्याला लावून ते पण खातील, गोड नाही का. पण मला जसे पाहिजे तसे झालेत वैशू, माहिती का? होय, एकदम मऊ मऊ झालेत नाही का, फुगतायत असे, फुगून असे वरती येत आहेत जाळी जाळी होऊन.
मस्त मऊ झाले अशी, मऊ जाळीदार.
खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही संध्याकाळी झोपताना रवा भिजायला घाला. रवा एक वाटी भिजायला घातला ना तर अंदाजे एवढीशी डाळ घाला, म्हणजे अर्ध्यातली अर्धी वाटी थोडीशी डाळ भिजायला घाला. आणि सकाळी तुम्ही डाळ वाटा आणि तुमच्या त्या रव्याचं पीठ आहे ना भिजलेलं त्याच्यामध्ये टाका, मिक्स करा. तुम्हाला कांदा टोमॅटो आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. आणि चटणी करा किंवा सांबर करा, नुसतं जरी खाल्लं ना तुम्ही, भले त्याच्याबरोबर काहीच नका लावू तोंडी, तरी तुम्ही म्हणसाल की खरंच काय एकच नंबर ताई, एकदा करून बघा सगळेजण. खूप सोपं आहे, लहान लेकरावाला तर नक्की द्या करून. संध्याकाळी रवा भिजायला घाला, सकाळी उठलं की करून द्या त्याला. तो म्हणाल रोजच आई मला हेच पाहिजे आता, आणि खाईल एखादा तरी, कुणाचं लेकरू खात नसेल तरी. म्हणजे मी बघितले, कारण रोहन रोहितनी पण आवडलं त्यांना, त्यांनी पण खाल्लं, म्हणजे मग बाकीची लेकरं पण खाणार. हे असं जाळी पकडते, बघितलं का, हे पूर्ण असं जाळी जाळी नाही का, असं फुगून टम्म होते, वरती येते. आपण थोडंसं पलटूया. खाण्यापेक्षा आहे ना आपल्याला एखाद्याला करून घालता येत असेल ना तर खरंच त्याच्यापेक्षा मोठं समाधान नाही आहे. आता बघा ना वरती गेल्यावर हा छकुली तर अशी नटती ना, काय नाही काय केलंय काय केलंय. आणि ह्याच्यात आमचा वेळ पण जातो बराचसा, बरं वाटतं. आणि दुसरं काय मागणार आहेत ते आपल्याला मागून मागून काहीतरी खायला मागतात मला, त्याच्या पलीकडे काही मागतच नाहीत ते. आहे का नाही वैशाली?
हम्म.
काय केलंय आई आज नाश्त्याला?
त्यांना सगळ्यांना सांगितले तुम्ही निवांत बसा तिकडं, मी छानपैकी घेऊन येते तुम्हाला नाश्ता म्हणून. फुगून लुसलुसीत एकदम छान जाळीदार होतंय. आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला काय खायचंय ते खा तुम्ही करून, पण एकदा नक्की करून बघा. चला आपण जाऊया वरती आपल्या आजी लोकांकडे घेऊन, उशीर झालाय बराचसा. हे काय आहे?
पोळी.
डोसे. मृदुला आजीनी बरोबर ओळखलं, तर ज्यांनी ओळखलंय त्याला पटकन पहिलं नाश्ता. ये ग मृदुला आजी. तर आजचा नाश्ता आपल्याला राधाताईंनी मुंबईवरून त्यांची आई पार्वती ढवळे यांच्या स्मरणार्थ, म्हणजे त्यांची दहावी हे आहे वाटतं मासिक का काहीतरी, त्या निमित्ताने त्या ताईंनी दिलेला आहे नाश्ता आज सकाळचा आपल्याला. तर ताई खूप खूप धन्यवाद आणि आशीर्वाद आहे म्हणा, आशीर्वाद आशीर्वाद. आणि पहिल्यांदा मृदुला आजीनी ओळखलेला आहे की आईनी काय केलंय. इकडे मृदुला आजी थांबा, हा तुला टमाटर सॉस देऊ का?
हो हो.
देऊ. हे बटाट्याची भाजी आणि टमाट्याचा सॉस लावून खायचं. हा, अरे बापरे, दाबलं की पडलं.
चालेल.
हे घे, हे घे. हा चला, काय आहे हे? काय आहे?
आशीर्वाद.
मग तुम्ही म्हणसाल की ताई हिचीच काय एवढी माया करता, पण तुम्हाला नाही सांगू शकत. ही खूप आसुसलेली आहे तिच्या लेकराकडं जाण्यासाठी आणि खूप ध्यान येतं. पण मी माया केलं ना की तिचा रडू थांबतं. म्हणजे ना, म्हणजे ना जरा. आणि ताई तुम्हाला पण बरं धर, हां धर, धर, हां सांग मला कसं झालं, कसं झालं सांग. हा हा, मोना आजीला पण, मोना आजी पण बघायला. बाबा या सगळ्यालाच खाऊ घालते या.
छान झालं, छान झालं.
आता काय होईल माहिती का, एका लेकराने खाल्लं दुसऱ्या लेकराला घालायलाच पाहिजे. कसं झालं सांग बरं मला.
Thank you.
हा थांब घेऊ. हा सुशीला मावशी, माझ्या एका लेकराला लय बरं नाही बरं.
हो. काय होतं हो?
हा काय होतंय हो? आता आम्हाला नाही माहिती काय होतंय. इकडे तू खा खा खा.
चांगली चांगली होत.
इकडे इकडे तू तू इकडे. हा कुमार मॅडम, हा आमचे आजोबा राहिले इकडं.
चांगली होत आहे.
आजोबा आहे बाप्पा.
कसं झालंय सांगा. मऊ आहे का? मऊ आहे का?
चांगलं झालं.
मऊ झालं छान, एकदम झालं छान,
मऊ झालंय.
मस्त झाले.
मस्त झाले एकदम.
आमचे भंडारी दादा राहिले की आधी आवडतंय डोसा. कसं आहे? छान आहे.
आई बरं वाटलं ना?
हा आईला बरं वाटतं तुला?
बरं वाटलं.
बरं धर.
मला वाटलं बाळाला रोग वाटत.
हा बरं बघ बरं खाऊन खा बरं. राहू दे, गुड्डी लावायचं राहू दे. मऊ आहे का? मऊ आहे का? चावते धर मंगल मावशी, मंगल मावशी पण सगळ्याला वाटतं आईनी काहीतरी आणलंय तर खाऊ घालावं. कोण राहिलंय बरं आता खाऊ घालायचं?
मला चकुलीन मी.
कोण राहिलं?
छकुली आणि
आणि मृदुला आजी.
हा, ठीक आहे.
छकुलीचं लय तोंड बारीक आहे छकुलीला थोडासा घास. कसं झालंय?
चांगलं.
मऊ मऊ झालंय.
छान मऊ. छान झाला.
छान झाले.
छान झाले मऊ.
अगो बाय, कडकडा बोट मोडले वैशाली.
कसं आहे बघा.
छान झालंय.
मऊ आहे का?
हो.
हे पण मऊ आहे. कुणा कुणाला खरं सांगा बरं आवडलं?
मला
हा?
मला आवडलं.
मग करायचं का सारखं आपण? करायचं? मला हा बरोबर तिला एक काहीतरी करायचं. आम्ही खूप छान नाश्ता बनवलेला आहे आज उत्ताप्याचा आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आणि सगळ्यांना खूप आवडलेलं आहे. आता परत परत मी असंच करणार आहे. आपल्याकडे रवा असतो बराचसा आणि त्या रव्याला आपण काय करायचं आहे, शिऱ्यामधून उत्ताप्यामध्ये आणायचे आणि उत्तापे करून खायचे छानपैकी. काय आपल्या चुलीत पण दोन लाकडं घातली ना तर उत्तापे छान होतील. बटाट्याची भाजी पण छान केली आहे. कुणाला पाहिजे का गोड सॉस?
आता तुम्ही
तुम्ही बी खाणार आहे, मी पण खाणार आहे. मौसूद झाले बघा सगळ्यांनी.
तुम्ही बी खा गोळ्या घ्या.
कसं झालंय कुमार?
चांगलं झालं.
छान झालंय.
मस्त.
छान झालं हो. आपण मा हो मॅडम, आपण माग करत होतो का नाही?
आम्हा आमची कशी पाय करत होतो, करत होतो.
दादा होता.
दादा होते तेव्हा करत होतो. सगळं दादा असले की आठवण येते तिला. काय खायचं केलं त्यांनी उत्तापे ह्यांच्यासाठी करायचे, हाय का नाही कुंभार?
हा.
सगळं करायचे.
त्यांना आवडत.